जगभरातील सेलिब्रिटींच्या प्रेग्नेन्सीची चर्चा चाहत्यांमध्ये नेहमीच रंग भरते. बाळाच्या आगमनानंतर शुभेच्छांचा वर्षाव होतो. पण वयाच्या 70व्या वर्षी बाबा झालेल्या एका अभिनेत्याने मात्र सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. हा अभिनेता म्हणजे हॉलिवूडचा दिग्गज केल्सी ग्रॅमर. Cheers आणि Frasier सारख्या लोकप्रिय मालिकांसाठी ओळखला जाणारा हा एमी अवॉर्ड विजेता अभिनेता आता एकूण 8 मुलांचा बाबा झाला आहे. अलीकडेच केल्सीची 46 वर्षीय पत्नी केट वॉल्श यांनी चौथ्या मुलाला जन्म दिला आहे. मुलाचे नाव ठेवण्यात आले आहे ख्रिस्तोफर. या दाम्पत्याला आधीच फेथ, गॅब्रियल आणि जेम्स अशी 3 मुलं आहेत. केल्सीला पूर्वीच्या लग्नांमधून 4 मुलं आहेत. पहिल्या पत्नी डोरेन अल्डरमॅन कडून 41 वर्षीय स्पेन्सर, दुसऱ्या पत्नी बॅरी बकनर कडून 33 वर्षीय ग्रीर आणि तिसऱ्या पत्नी कॅमिल ग्रॅमर कडून 23 वर्षीय मेसन व 20 वर्षीय ज्यूड. ही आनंदाची बातमी केल्सीने पॉड मीट्स वर्ल्ड या पॉडकास्टमध्ये शेअर केली आहे. त्याच्या दिवंगत बहिणीला समर्पित कॅरेन अ ब्रदर रिमेंबर्स या पुस्तकाबद्दल बोलताना सहजच त्याने सांगितले, आमच्या चौथ्या बाळाचा नुकताच जन्म झाला आहे. आता 8 मुलं झाली आहेत. पीपल मॅगझिनने याची पुष्टीही केली आहे.